ते जेव्हा दाखवत होते तेव्हा म्हणजे मी आ वासून फक्त बघायचे की काय म्हणजे त्याच्यामध्ये जी पद्धत आहे करण्याची आणि किती कठीण काम आणि ते किती सोप्या पद्धतीने करतात. काही काही ठिकाणी त्याचा वापर खूप सुंदर पद्धतीने केला आहे आणि माझं ते हातमागावर बसणं आणि काम करणं पण एका विशिष्ट प्रकारे दाखवलेलं आहे. त्यामुळे असं कोणाला वाटणार नाही की अरे हिला हे काही येत नाही किंवा जमत नाही.
ती पैठणी आहे ना, पहिल्या दिवशी दिसत नाही. पहिल्या दिवशी सगळे धागे वेगवेगळे दिसतात आणि ती रोज विणायची असते.
हो.
तर ती विणत विणत ती सुंदर पैठणी होते.
हो, बरोबर.
आयुष्य तसंच आहे आपलं, की पहिल्या दिवशी थोडी चांगलं दिसतं, ते रोज जगायचं असतं.
ह्या सगळ्यामध्ये पैठणी विणणं तशा अर्थाने एक जरतारी काम आहे, पण तितकं जिकिरीचं आहे आणि ते धागे, एक धागा सुखाचा आणि एक तशा अर्थाने, ते कशा अर्थाने हे रूपक किंवा त्या सगळ्याबद्दल तुम्ही बोलावं असं वाटतंय?
हो. हो, अगदी. मला वाटतं की एकतर आपण फार असं पाहत नाही बायका विणकाम करताना, आणि ते त्यांनी जे एलिमेंट आणलेलं आहे की पैठणी खूप म्हणजे तिच्या हातची पैठणी म्हणजे खूपच क्लासिक अशी पैठणी असते, ती मला खूप आवडलं. कारण हातमागाचं जे काम असतं ना ते ऑलमोस्ट म्हणजे आपण त्याला एक सिम्फनी म्हणू शकतो. आपण त्याच्यात एक मेडिटेटिव्ह क्वालिटी आहे की आपण म्हणजे तंद्री लागते आपली एक, म्हणजे आपण आपलं अभंग चालू असतो आत डोक्यात, while doing that.
खरंय.
ते अर्थात ते करताना मला जमत नव्हतं तसं करता, <laughs> कारण ते 2 दिवसाचं शिकण्याचं कामच नाही आहे. वर्षानुवर्ष शिकून त्याच्यानंतर तुम्ही लीलया ते करू शकता. तर आमच्याकडे पवार म्हणून होते, ते जेव्हा दाखवत होते तेव्हा म्हणजे मी आ वासून फक्त बघायचे की काय म्हणजे त्याच्यामध्ये जी पद्धत आहे करण्याची आणि किती कठीण काम आणि ते किती सोप्या पद्धतीने करतात. आणि ते मी बसल्यानंतर तर लक्षातच आलं मला की फार कठीण आहे. पण ह्यांनी खूप कल्पकतेने ते काही काही ठिकाणी त्याचा वापर खूप सुंदर पद्धतीने केला आहे आणि माझं ते हातमागावर बसणं आणि काम करणं पण एका विशिष्ट प्रकारे दाखवलेलं आहे. त्यामुळे असं कोणाला वाटणार नाही की अरे हिला हे काही येत नाही किंवा जमत नाही. तर ते त्यांनी मला वाचवलं आहे त्याच्यातून. पण ते काम करताना आम्ही तुम्हाला असं जाणवलं की बाबा ही जी काय कला त्यांनी जोपासलेली आहे त्या पैठणी विणकारांनी, ती त्यांना खरंच म्हणजे धन्यवाद माझ्यातर्फे आणि सगळ्याच पैठणी नेसणाऱ्या बायकांतर्फे. कारण ती इतकी अशी म्हणजे पैठणी नेसलं की खरंच त्या आपली शोभा वाढते पैठणीमुळे.
खरंय.
आणि त्याच्यामध्ये अनेकदा आपण विचार करतो अरे खूप किंमत आहे पैठणीची वगैरे, हातमागावरच्या पैठणीची, पण ती म्हणजे कमीच आहे असं वाटतं त्या हातमागाचं काम केल्यानंतर.
खरंय.
आणि ती त्यांच्यापर्यंत खरंच पोचावी अशी मनापासून इच्छा वाटते.
कारण मला त्यातला मोर जो असतो, त्यातलं म्हणजे पदरावरती जरतारीचा मोर जो आहे, पण त्या सगळ्यामधला मला असं वाटतं की लच्छीचा मोर नावाची जी मराठी साहित्यातली जी कॉन्सेप्ट आहे, म्हणजे नाचताना मोर पाहिला की तो फक्त आनंद नाही, तुम्हाला स्वतःला मोर व्हायला पाहिजे, तर तुम्ही तो आनंद त्या मोरा इतका अनुभवू शकता.
हो. हां, हां. हो. एक्झॅक्टली.
तर तशा अर्थाने मला असं वाटतं की प्रत्येक बाईचा आनंद हा त्या मोरामध्ये दडलेला आहे.
ॲब्सोल्युटली. हो. हो. अक्षरशः, अक्षरशः. आणि ती नेसल्यानंतर आपण एक वेगळेच व्यक्ती होतो ॲक्चुअली.
खरंय, खरंय,
आणि ते धाग्यांपाठी किती मेहनत आहे ते आपल्याला लक्षात येत नाही.
खरंय.
पण ती लक्षात यायला पाहिजे खरं तर.
आणि तो रेशमी धागा आहे तो तशा अर्थाने मला मिथक किंवा रूपक तू ज्या पद्धतीने ते वापरलेला आहेस, कारण तो त्या दोघांमधला एक जोडणारा धागा, त्या नात्याचा बंध या अर्थाने, किंवा त्यातलं मराठीकरण किंवा असणारे जे काही स्रोत बाहेरून ऐकू येतात की हिंदी किंवा ह्याचे पडसाद आहेत, पण त्या सगळ्याबद्दल आणि त्यातलं मराठीपण हे अबाधित राखावं किंवा त्याला आणावं, त्या मातीशी नाळ जोडलेली राहावी, त्यातला Devmanus तुला कसं सापडला?
येस. हो. हं.
नाही, मुळात ती पैठणी का वापरली आहे हे पण मी सांगू इच्छितो की ती पैठणी आहे ना पहिल्या दिवशी दिसत नाही.
येस.
पहिल्या दिवशी सगळे धागे वेगवेगळे दिसतात आणि ती रोज विणायची असते,
हं.
हो.
तर ती विणत विणत ती सुंदर पैठणी होते.
हो. बरोबर.
आयुष्य तसंच आहे आपलं, की पहिल्या दिवशी थोडी चांगलं दिसतं, ते रोज जगायचं असतं, रोज चांगलं करायचं असतं.
हं. हो. आणि एक धागा जरी चुकीचा झाला तर मग गडबड होते.
चुकला तर गडबड. हां, तर त्यामुळे ते रूपक आहे की ती विणत असते ते, म्हणजे ते मला ॲक्च्युली आता हे बोलतोय पहिल्यांदा, पण हे अभिप्रेत होतं त्याच्यातलं की त्यांना बांधून ठेवणारी खरी ती आहे, की ती विणते आहे त्या दोघांचं आयुष्य एकत्र, आणि मग त्यातला तो एक चुकणारा जो धागा आहे कदाचित तो त्यांच्या वाट्याला येतो, म्हणजे केशवच्या याला येतो वाट्याला, पण तरीसुद्धा मग ती कसं त्याला पुन्हा आणते, म्हणजे त्या वळणावर आणते आणि पुन्हा पुढे जातात.
हं. हं. हो. हं. हं. केशवच्या. हो. हो.
तर ते मला करायचं होतं, कारण त्याच्यामध्ये ना एक हे पण आहे, एवढी मेहनत आपल्याला दिसते पण येतं ते बाहेर सुंदर, तेव्हा बघ आपण ती मेहनत विसरून जातो.
हो.
खरंय.
म्हणजे एका पॉझिटिव्ह अर्थाने मी म्हणतोय की आपल्याला विसर पडतो की आपण किती मेहनत केली, कारण ते सुंदर सुंदर आपल्यासमोर हातात असतात.
हो. हो. इतकी सुंदर असते ती. हो.
तर ते या सिनेमामध्ये मला दाखवायचं होतं आणि ज्याला कळेल त्याला कळेल, किंवा नाही कळलं तरी तुमच्यासमोर एक सुंदर गोष्ट दिसतेच आहे.
हो. सुंदर गोष्ट दिसते. ते आपण त्या पदराचं म्हणजे काय ते काय काम आहे.
तर ते काम म्हणजे जबरदस्त जबरदस्त.
<laughs> अरे कमाल आहे, कमाल.
आणि त्या पैठणीवरनं सिनेमात सुद्धा बऱ्याच गोष्टी घडतात, म्हणजे केवळ नुसती पैठणी दिसायला सुंदर आहे म्हणून ठेवली नाही, तर त्याचा भाग पैठणी खरं एक कॅरेक्टर आहे,
हो.
अविभाज्य घटक आहे.
हो, हो, हो.
कॅरेक्टरच आहे ते.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.